वंशाचा दिवाच हवा. मेघना आणि स्वप्नील यांना तीन मुली होत्या. निशा, वृषाली आणि हर्षदा. पण मेघनाच्या सासूला मात्र वंशाचा दिवाच हवा होता आणि मुलाच्या हव्यासापोटी मेघनाने तीन मुलींना जन्म दिला होता. सर्वात लहान मुलीच्या वेळी म्हणजे निशाच्या जन्माच्या वेळी डॉक्टरांनी स्वप्नीलला बजावून सांगितले होते की यापुढे मूल होऊ देऊ नका, नाहीतर मेघनाच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो. स्वप्नील हा एका कंपनीमध्ये कामगार होता आणि मेघना लोकांची धुनी भांडी करायची. स्वप्नीलला वाटायचं की मुलगा असता तर पैसे कमावून त्याने खाऊ घातलं असतं आणि मुली काय आपल्याजवळ शेवटपर्यंत राहणार आहेत का? कधी ना कधी त्या लग्न करून आपल्या सासरी निघून जातील. त्यामुळे तो मुलींकडे फारसे लक्ष देत नव्हता. त्यांचे अशा प्रकारचे खालच्या दर्जाचे विचार होते. म्हणूनच त्याने मुलींना शाळेत घातलं नाही. मुलींना शाळेत न घालता फक्त घरातील कामे शिकवायची असा त्याचा विचार होता. पण मेघनाला खूप वाटायचे की मुलींना शाळेत जावे, अभ्यास करावा. ती ज्या घरी काम करायची तिथल्या घरच्या मुली शाळेत जायच्या आणि आपल्या मुली शाळेत जायच्या वयात घरातील कामे करतात यामुळे तिला दुःख वाटायचं. मात्र स्वप्नीलला मुलींमुळे टेन्शन यायचं आणि तो आता टेन्शनमध्ये सतत दारू प्यायला लागला. तो जे कमवत होता ते सर्व पैसे तो दारूमध्ये घालवायचा. कधी कधी तर तो घरीसुद्धा यायचा नाही. असेच करता करता दिवस चालले होते. काही वर्षातच त्याच्या दोन मुली वृषाली आणि हर्षदा मोठ्या झाल्या आणि स्वप्नीलची आई त्याला म्हणाली, आता या दोघी मोठ्या झाल्या आहेत. त्यांना घरात ठेवणं बरं नाही. मुलगा बघून लग्न उरकून टाक. पण मेघनाला हे मान्य नव्हतं, कारण लहान वयात मुलींचे लग्न करणं योग्य नाही असं तिला वाटलं आणि कायद्याच्या दृष्टीने लहान वयात लग्न करणं हा गुन्हा आहे हे तिला माहिती होतं. म्हणून तिने आपल्या सासूला व नवऱ्याला या गोष्टींसाठी विरोध केला. आपल्या दोन मुली शिकल्या नाहीत, पण तिसऱ्या मुलीला तरी चांगलं प्रकारे शिकवावं असं मेघनाला वाटू लागलं होतं. म्हणून तिने निशाला शाळेत घातलं. पण स्वप्नील म्हणाला, तिला शिकवून काय करणार आहेस आणि तिला शिकवून काय फायदा आहे? माझ्याकडून तिच्या शिक्षणाचा खर्च होणार नाही. पण मेघना म्हणाली, तुमच्यामुळे माझ्या दोन्ही मुली शाळेत न जाता घरातच राहिल्या, पण या लेकराला तरी शिकू द्या. तिच्या शाळेचं सगळं मी बघेन. असं म्हणून मेघनाने आपल्या लहान मुलीला शाळेत घातलं. आता आपल्या मुलीच्या शिक्षणासाठी पैसा लागेल म्हणून तिने आणखी जास्तीचे दोन कामे घेतली होती. मुलीच्या शाळेची फी चे पैसे ती स्वतःच भरायची. तिला शाळेच्या बाबतीत काही कमी पडू देत नव्हती. मुलगीसुद्धा अभ्यासात हुशार होती. तिला तिच्या आईच्या कष्टांची जाणीव होती. त्यामुळे ती सतत अभ्यास करायची. तिचा नेहमी वर्गात पहिला नंबर यायचा.
शाळेतल्या बाई नेहमी म्हणायच्या, मेघनाताई, तुमची मुलगी खूप हुशार आहे. एक दिवस तुमचं नाव मोठं करेल. हे ऐकून मेघनाला खूप भरून यायचं. आपली एक मुलगी शिकते आहे, पण बाकीच्या दोन्ही मुली घरात घरकाम करायच्या हे पाहून तिला दुःख व्हायचं. पण त्याही मुलींना तिने घरात बसू न देता त्यांनासुद्धा तिने शिवण क्लास लावला. निशा मन लावून अभ्यास करायची आणि त्यानंतर तिला 12वीला खूप छान मार्क्स मिळाले. मुलीची इच्छा होती की तिने डॉक्टर बनावं, पण स्वप्नीलला मात्र हे पटत नव्हतं. तो म्हणाला, बस झालं आता तुझं शिकणं. एवढं कशासाठी शिकायचं आहे तुला? आणि असंही शिकून तू काय माझ्या कामी येणार आहेस का? आणि तुला लग्न झाल्यावर शेवटी स्वयंपाकघरातील कामच करावे लागणार आहे. असं म्हणत तिच्या पुढच्या शिक्षणाला त्याने साफ नकार दर्शवला. पण मेघना म्हणाली, तुझी तयारी आहे ना? मग घाबरू नकोस. ही तुझी आई अजून जिवंत आहे. तुला पुढचे शिक्षण घ्यायचे असेल तर तू नक्की घे. मी तुला पुढेही शिकवेल. तुला डॉक्टर बनायचे आहे ना? तू नक्की एक चांगली डॉक्टर बनशील. मेघना म्हणाली, तुझ्या शिक्षणासाठी मी आणखी दुप्पट मेहनत करेल, पण बाळा, तुलासुद्धा आता दुप्पट अभ्यास करावा लागेल. निशा आईचा हात हातात घेऊन म्हणाली, आई, मी तुझे कष्ट वाया जाऊ देणार नाही. त्यानंतर मेघना आणखी जास्त काम करू लागली आणि जे काही पैसे येतील त्याने मुलीची कॉलेजची फी भरू लागली. आईची मेहनत बघून मुलगीसुद्धा मन लावून अभ्यास करू लागली. असेच वर्षामागून वर्ष जात होते आणि काहीच दिवसांनी स्वप्नील दारू पिऊन पिऊन खूपच आजारी पडला आणि एक दिवस तो बेशुद्ध पडला. बेशुद्ध अवस्थेत त्याला हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. 2 दिवसांनी तो शुद्धीवर आला आणि डोळे उघडल्यानंतर त्याने जे पाहिलं ते बघून तो आश्चर्यचकित झाला आणि त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. ज्या डॉक्टरांनी त्याच्यावर उपचार केले ती दुसरी तिसरी कोणी नसून त्याची स्वतःची मुलगीच होती. तीच मुलगी जिचे त्याने कधीही पालनपोषण केले नाही की जीव लावला नाही. तीच मुलगी आज शिकून खूप मोठी डॉक्टर झाली होती. आपले दोन्ही हात जोडून तो त्या मुलीची माफी मागू लागतो आणि रडून म्हणतो, मुली, मला माफ कर. मी समजू शकलो नाही. मला वाटत होतं की मुलगाच आईबापाचा आधार बनू शकतो, म्हातारपणाची काठी बनू शकतो. पण आज मला कळून चुकलं आहे की मुलगीसुद्धा मुलापेक्षा काही कमी नाही. मला माफ कर निशा. असं म्हणून तो रडायला लागतो. वडिलांना रडताना पाहून मुलीला वाईट वाटतं. ती म्हणते, बाबा, तुम्हाला तुमची चूक कळली यातच सर्व आलं. असं म्हणून ती बापाला घट्ट मिठी मारते आणि आपल्या बाबांना म्हणते, बाबा, मला एक वचन द्या. आजपासून तुम्ही अजिबात दारू पिणार नाही. निशाचे वडील म्हणतात, ठीक आहे बाळा, आजपासून मी दारूला स्पर्श देखील करणार नाही.
इकडे वृषाली आणि हर्षदा दोन्हीही शिवणकामांमध्ये परफेक्ट झालेल्या असतात. आता त्या दोघींनीही स्वतःचा व्यवसाय सुरू केलेला असतो. त्यामुळे त्यांना मोठमोठ्या कंपनीचे युनिफॉर्म शिवण्यासाठी ऑर्डर येत असतात. आता त्या दोघींच्या हाताखाली कामाला अनेक महिला असतात. मेघनाच्या तिन्ही मुली स्वतःच्या पायावर उभ्या असतात. घरची हालाखीची परिस्थिती आता मुलींमुळे बदललेली असते. यात सर्वात मोठा वाटा त्यांच्या आईचा, जिने कोणाचंही न ऐकता आपल्या मुलींच्या भविष्याचा विचार केला आणि तिन्ही मुलींना स्वतःच्या हिमतीने जगण्याचं बळ दिलं. खरंच सलाम त्या आईला. आज आपला समाज हा नवीन विचारांचा आहे, तरी देखील आजच्या काळातही अशी लोकं आहेत जे की मुलगी झाली आहे म्हणून नाक मुरडतात. मुलगा झाला पाहिजे, वंशाचा दिवा पाहिजे. त्यांना मुलगी म्हणजे जणू दुसऱ्यांचंच धन वाटत असतं. परंतु जर मुलगा वंशाचा दिवा असेल तर मुलगी घराची पंती असते. हीच पंती घरात प्रकाश देते. अनेक सुशिक्षित माणसे देवीच्या मंदिरात जाऊन मुलगा होऊ दे म्हणून नवस करताना आपण अनेकदा पाहिले आहेत. परंतु त्यांना हे लक्षात येत नाही की स्त्री शक्तीसमोर स्त्रीचे अस्तित्व नाकारत असतात ते. आपण एका मुलीला तिच्या वडिलांकडून कन्यादान करून त्यांची मुलगी आपण घरात आणत असतो. पण त्या कन्यादानाची परतफेड करण्यासाठी आपल्याला कोणाला तरी कन्यादान करावं लागतं. त्यासाठी देखील आपल्याला कन्या असावी लागते. परतफेड केली नाही तर आपण या संसारातून मुक्त होऊ शकत नाही. मुलगा फक्त कुळाचा उद्धार करतो, परंतु मुलगी हे तिचे सासर आणि माहेर या दोन्ही कुळांचा उद्धार करत असते. ईश्वराची कृपा ज्यांच्या घरावर असते त्या घरातच मुलगी जन्माला येते. आजकालच्या मुली या राष्ट्रपती पदावर जाऊन पोहोचल्या आहेत. राजमाता जिजाऊ, सावित्रीबाई फुले, लक्ष्मीबाई, झाशीची राणी, सुनीता विल्यम्स, इंदिरा गांधी, कल्पना चावला या सर्व मुलीच होत्या. यांना जन्म दिला म्हणून आपला भारत देश घडला आहे. म्हणूनच मुलीला जन्म देणं ही एक खूपच कौतुकास्पद बाब आहे, कारण तिच्यातच संपूर्ण विश्व सामावलं आहे. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.